आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
विजय भालसिंग कोल्हापूरच्या संमेलनात ग्रेट महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित. सामाजिक, धार्मिक व पर्यावरण क्षेत्रातील निस्वार्थ कार्याचा सन्मान. सामाजिक, धार्मिक व पर्यावरण क्षेत्रातील निस्वार्थ कार्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांना कोल्हापूर येथील आई महालक्ष्मी संमेलनात ग्रेट महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चित्रपट अभिनेते संजय खापरे व उद्योजिका पूनम मोरे यांच्या हस्ते भालसिंग यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी संमेलनाचे स्वागत अध्यक्ष व निमंत्रक प्राध्यापक डॉक्टर BN Kharat, Swapnapurti फाउंडेशनचे डॉक्टर मोहन गोखले आदी उपस्थित होते. समृद्धी प्रकाशन, स्वप्नपूर्ती फाउंडेशन, जिद्द फाउंडेशन, वेद फाउंडेशन, स्वामी इंटरप्राइजेसच्या संयुक्त विद्यमाने शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे आई महालक्ष्मी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात विविध क्षेत्रात पुरोगामी विचाराचे निस्वार्थपणे कार्य करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, निसर्ग व पर्यावरण क्षेत्रात विजय भालसिंग गेल्या 2 दशकापासून योगदान देत आहेत. मूळगाव वाळकी येथील असलेले भालसिंग ST बँकेची नोकरी सांभाळून निस्वार्थपणे कार्यरत असून कोणत्याही प्रकारचे शासकीय अनुदान व वर्गणी न घेता स्वखर्चातून सामाजिक कार्य करत आहेत. वृक्षारोपण व संवर्धनासाठी ते सातत्याने योगदान देत आहेत. उन्हाळ्यात पशुपक्ष्यांना जगणे सुसह्य व्हावे म्हणून पाणवठे तयार करून पाणी उपलब्ध करणे, विविध परिसरात पक्ष्यांसाठी झाडावर धान्य व पाण्याची भांडी बसविणे, सर्वत्र वाढत चाललेल्या सिमेंटच्या जंगलामुळे पशुपक्ष्यांचे अस्तित्व राहण्यासाठी नारळाच्या सालीपासून कृत्रिमरित्या पक्ष्यांसाठी बनवलेले घरटी बसविणे आदी निसर्ग व पर्यावरणपूरक उपक्रम ते सातत्याने राबवित आहेत. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना कोल्हापूर येथील मानाचा ग्रेट महाराष्ट्र गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल भालसिंग यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. नंबर 1 Nirdhar news, Kolhapur.
शारे माझ्या मायला. एक साथ नमस्ते, सर्व काही समजते. प्रत्येक स्त्री कमवते तरी ही संस्कृती जपते जपते. आपण खेळूया महाराष्ट्राची शान, नऊवारी लुगडी, बाबा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन फुगडी. खेळूया अडवळ गुम खेळूया, चला ग सयांनो खेळूया. मोबाईलवर बोलू की वाहन चालू, हे असं वागू की आम्हाला बोलू.
जीवन आहे बहुमोल, आनंदाने नाचेल शेतकरी, झाडे लाव ग पोरी, झाडांना हार भारी. सत्ता जात पात नाही म्हणता, जातीचं प्रमाणपत्र का मागतात? किकीचं पानबाई की सागर मासा सुसू. अग पोरीनो जपून पाऊल टाका, सैराट होऊ नका, प्रसंग येईल बाका. आई बाबांची आबरू तुम्हीच राखा, त्याच्या स्वप्नांना तुडवू तुम्ही नका. वाला SMS पाठवा, अय्या हो अय्या हो. पहिला माझा संदेश ग, झाडे लावा झाडे जगवा. दुसरा माझा संदेश ग, पाणी अडवा पाणी जिरवा. तिसरा माझा संदेश ग, शौचालयाचा वापर करा. चौथा माझा संदेश ग, भ्रष्टाचाराचा निषेध करा. सहावा माझा संदेश ग, स्त्री भ्रूण हत्या थांबूया. सहावा माझा संदेश ग, अंधश्रद्धा निर्मूलन करा. घुमूते घुमूते रामा पावा वाजू दे, आला शंकर.
पण खूप छान झाला कार्यक्रम. केवळ आणि केवळ महाराष्ट्राच्या मातीमध्येच जन्माला येतात आणि म्हणूनच ही सगळी रत्न या स्त्रियांच्या स्वरूपात असलेली असे अगणित हिरे आपल्याला बघायला मिळतात. खरं तर मला असं वाटतं ना, अनेक लोक काम करत असतात, पण प्रत्येकालाच ते काम करावंसं वाटतं असं नाही. अशी काही नेमकीच माणसं असतात, म्हणूनच त्यांना आपल्याला अनेक खड्यांमधला तो एखादा हिरा असतो आणि ते हिरे आपल्या इथे एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. सगळ्याच क्षेत्रातले अभिनय त्यांनीच फार मोठं, म्हणजे तुम्ही तर कार्य केलेलंच आहे, पण अशा हिऱ्यांना शोधून काढून त्यांचा सत्कार करावा असं वाटणं हे सुद्धा मोठी गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्यांनी जी काही कोविडमध्ये किंवा अजून कशा कशामध्ये कामं केलेली आहेत, कोणीही मला असं वाटत नाही की कोणीतरी आमची दखल घ्यावी, कोणीतरी आम्हाला पुरस्कार द्यावे यासाठी त्यांनी केलं नाही. आपलं समाजाप्रती असलेलं योगदान एक माणूस म्हणून काय असायला हवं ते ह्यांनी दाखवून दिलंय. मला असं वाटतं त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.